हर दिल ध्यान, हर दिन ध्यान, एकात्म अभियान. हार्टफुलनेस व संस्कृती मंत्रालय, भारत सरकार घेऊन येत आहे एकात्म अभियान. महाराष्ट्रातील 41,000 गावातील लाखो हृदयांसाठी हृदय आधारित ध्यान. सेवाभाव या एकमेव भावनेमध्ये विलीन होऊन जगभरातल्या 160हून अधिक देशांमध्ये सक्रिय असलेले, मानवाची आध्यात्मिक प्रगती हे एकमेव उद्दिष्ट असणारे, पद्मभूषण आणि राष्ट्रकुलच्या शांतिदूत पुरस्काराने सन्मानित श्री कमलेशजी पटेल यांच्या नेतृत्वाद्वारे वाहत असलेले अखंडित मिशन, आज जगभरात हार्टफुलनेस म्हणून ओळख असणारे श्री रामचंद्र मिशन. आपले कुटुंब, आपला समाज मानसिक स्थिरतेत आणि आनंदात राहावा म्हणून आपण संघर्ष करत आहोत. पण एकूणच मानवतेचे प्रारब्ध घडवण्याकरिता आपल्याला स्वतःपासूनच सुरुवात केली पाहिजे. चला तर मग एक नवं परिवर्तन आणण्यासाठी हार्टफुलनेस आणि संस्कृती मंत्रालय, भारत सरकार आयोजित एकात्म अभियानामध्ये आपण खुल्या हृदयाने सहभागी होऊया. घेऊया ध्यानाची हृदयानुभूती, आणूया गावागावात सुखशांती.